सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
लोकसभेत यश चाखता आलं नसलं तरी अजितदादांच्या राष्ट्रवादीनं विधानसभेत झंझावात आणला. सर्व चित्र पालटून टाकलं. राष्ट्रवादीनं अनेक गड राखले तर काही ठिकाणी मोठा सुरुंग लावण्यात ते यशस्वी ठरले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पक्ष आणि संघटन मजबूत करण्यावर राष्ट्रवादीनं जोर दिलाय. त्यामुळे अनेक जिल्ह्यात राजकीय धक्के बसण्याची शक्यता आहे. सध्या सांगली जिल्ह्यात मोठा हादरा देण्यात अजितदादा यशस्वी झालेत. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादीच्या गळाला लागलेत. सांगलीत दिग्गजांचा राष्ट्रवादीत मेळा. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटात दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन अजित पवार गट आणि नाराज असलेल्या जिल्ह्यातील माजी आमदारांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये शिराळाचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक, जतचे माजी आमदार विलासराव जगताप, कवठे महांकाळचे माजी मंत्री अजित घोरपडे आणि आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख अशा दिग्गज नेत्यांचा अजित पवार गटात प्रवेश होईल अशी चर्चा सुरू झाली आहे. याविषयी एक बैठक देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या उपस्थितीत झाली. मिरज येथील शासकीय गेस्ट हाऊसमध्ये अशी बैठक झाल्याचं समोर येत आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष सक्रिय. काँग्रेसमधील फूट रोखण्यासाठी नवीन प्रदेश अध्यक्षांनी पुढाकार घेतलाय. त्यासाठी पक्षांतर्गत मोठ्या हालचाली सुरू आहेत. युवक काँग्रेसमध्ये मोठ्या बदलांना सुरुवात झाली आहे. राज्यभरातील जवळपास नव्वद पदांवरती नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. पुण्यातील युवा काँग्रेसमध्ये मोठे बदल सुरू आहेत. राहुल शिरसाट यांची पुन्हा एकदा युवक काँग्रेसचे अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर धनदांडगे असणारे सौरभ अमराळे यांची शहराध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. काँग्रेसला लागलेली गळती थांबवण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ यांनी कंबर कसली आहे. त्यासाठी अनेक ठिकाणच्या बदल्याच्या हालचाली सुरू आहेत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.